आणि देशभक्त पाठीराखे आम्हाला लाभले, म्हणूनच माय भवानीच्या कृपेनं आमच्या हातून अशी सास पार पडते. पूर्व सुकृताच्या पुण्यबळानच आपणासारखे निष्ठावंत आम्हाला लाभले. धन्य. ज्योत्याजीराव, आपण इतक्या तातडीनं काय येणं केलं त्याचं कारण सांगाल तर ठीक.
राजा, संपूर्ण मराठी दौलतीची काळजी तुला व्हावू लागते. त्यात आमचं रडगाणं सांगून त्या काळजीत आणखी भर घालायचा माझा विचार नव्हता राजा. पण आपल्याच लेकीबाळींच्या अब्रूवर घाळा पडायला लागला तेव्हाच राजा तुझ्या पायाजवळ धाव घ्यावी लागली.
काय?
राजा,
आमच्या स्वराज्यात राहून आमच्याच माय बहिणींच्या अब्रूवर घाला, आम्ही जिवंत असून उपयोग काय? माय बहिणींची अब्रू अबाधित राहावी, गो ब्राह्मण सुखी व्हावेत म्हणून हे सतीचं वाण आम्ही आमच्या हाती घेतलं आहे. परकीयांचा अगर स्वकीयांचा दुसरा कोणताही अपराध एक वेळ आम्ही क्षमा करू, पण अबलांच्या अब्रूशी खेळ मांडणाऱ्या नराधमाला मात्र देहांताचं शासन केल्याशिवाय सोडणार नाही.
ती तलवार असली आहे.
बोला बोला ज्योत्याजीराव, कोणीही आगळी केली आणि कुणावर?
असली ना वाटते रे मला वाटते. खरे वाटते पण खरी नाही.
राजा, राजा असा दिवाचा त्रागा करून घेऊ नकोस. जगदंबेच्या कृपेने अनर्थ टळलाय आता.
काय लोखंडीची असते. मग काय लोखंडी असते होय नाही रे, प्लास्टिकची असणार नकली तलवार.
म्हणून काय झालं? सापावर दया केली तर तो डूख धरून दंश करतोच.
नकलीची आहे ती.
असली हरामखोर अवलाद आमच्या स्वराज्यात आम्ही हरगीज राहू देणार नाही.
पण
बोला ज्योत्याजीराव, बोला त्या हरामखोराचं नाव.
साबाजी निंबाळकर.
काय?
होय
साबाजी निंबाळकर?
होय, साबाजी निंबाळकरांनाच माझ्या गिरजेला भर रस्त्यात अडवून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, पण कान्होजी आले म्हणून तो अतिप्रसंग टळला राजा.
साबाजी निंबाळकर, अरे आयुष्याची दोरी तुटली तुझी आता. ज्योत्याजीराव, आम्ही आम्ही करतो बंदोबस्त त्याचा. तुम्ही आता अजिबात काळजी करू नका. निघा तुम्ही, नाहीतर मुक्कामावर पोचायला उशीर होईल. वाटल्यास चार मावळे घेऊन जा.
काही नको राजा, रस्ता पायाखालचा आहे आणि मांडीला उमदा घोडा सुद्धा आहे. रमत गमत गेलो तर दिवस मावळेपर्यंत पोहोचेल मी राजा. येतो.
निघा. कोण आहे रे बाऱ्यावरती?
जशी आज्ञा.
येसाजी कंकांना बोलाव.
जी.
निघा. स्वतःला हिंदू समजणाऱ्या या साबाजी निंबाळकरासारख्या देशघातक्याची सैतानालाही लाजविणारी निंदकृत्य पाहिली म्हणजे अंतरंग कसं पेटून निघतं आमचं. फडक्यांचे पाय चाटून स्वतःचा स्वार्थ साधणाऱ्या या हस्तनीच्या सापानं प्रथम खेचून काढलं पाहिजे.
एकदाच ठार मारून
पाईक सेवेला हजर आहे. आज्ञा व्हावी महाराज.
येसाजी,
जी महाराज.
त्या साबाजी निंबाळकरानं आपली मर्यादा सोडून वागायला सुरुवात केली आहे. त्याला चार समजुतीच्या गोष्टी सांगून तो शुद्धीवर येतो का ते पहा. नाहीच ऐकलं तर मुसक्या बांधून आणा हरामखोराला आमच्या समोर.
राजाने मुळीच फिकीर करू नये. आपल्या आज्ञेप्रमाणे मुसक्या बांधून आणतो त्या निम्म खराम साबाजी निंबाळकरला आपल्या पायाजवळ.
शाबास, ताबडतोब निघा कामगिरीवर.
जशी आज्ञा.
तूच काय नाही काय काची. अरे या साबाजीचा अपमान त्या दिवशी त्या ज्योत्याजीचा कार्ट्याचा काटा काढल्याशिवाय स्वस्त बसलो. ज्योत्याजीराव, कान्होजी हातात गवसलेली पोरगी उडवलीस काय आणि तिच्या समोर माझा अपमान केलास. पण त्या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय सोडणार नाही तुला. काय करू रे,
ते आतलाची भाजी
आठवण झाली की कशी अंगाची लाही लाही होते माझ्या.
वाजली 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 किती? बारा वीस.
ठीक आहे,
वाजले.
आता त्या केसर सिंहाला गाठून खऱ्या कारस्थानाला सुरुवात तर केलीच आहे.
तुटल्या ए तुटल्या गपरे.
पहिला बळी त्या गिरजेच्या बापाचा ज्योत्याजीचा, आणि मग आणि मग त्या कान्होजीचा, आणि मग बघतो त्या गिरजेला कोण वाचवायला येत होते. नाही तुला पाला पाचोळ्यासारखी चुरगळली तर साबाजी निंबाळकर नाव सांगणार नाही. <laughs>
शिवाजी हमें डर गया. अफजल खान जैसे आदमी को आंखों से फाड़ने वाला शिवाजी, रुस्तमे जमा सलाबत का सिद्दी जौहर जैसे बहादुरों को रगड़ने वाला शिवाजी ये केसर सिंह के सामने नाउम्मीद हो गया. हमारा शिवाजी ने हमारे किले को घेरा डाला था, लेकिन ये केसर सिंह की बुलंद ताकत देखकर डरपोक जैसा भाग गया. <laughs>
किल्लेदार साहेब, शिवाजी आपल्याला भ्याला म्हणून हुरळून जाऊ नका. आपल्याला धोका आहे त्याच्यात. पूर्वीसारखाच गडावर बंदोबस्त ठेवावा लागेल आपल्याला. त्या बेलंतर शिवाजीच्या पुढे भल्या भल्यांच्या अक्कल चक्कर खाते.
फिक्र मत करो इस्माइल, ये केसर सिंह के साथ जंग करने की हिमाकत ही क्या है शिवाजी की. नेस्तनाबूद कर डालूंगा.
किल्लेदार साहेब, जरा होश मध्ये या, होश मध्ये. त्या शिवाजीनं भीतीचं नाटक करून त्या अब्दुल खानाची आतडी बाहेर काढली. शाहिस्ते खानाला घाबरून त्याची गर्दनच मारणार होता तो, पण फोटो चढून पळून जावं लागलं त्याला. त्या शिवाजीच्या नाटकाला आपण फसू नये.
शिवाजीच्या शमशेरी खाली तुटण्या इतकी कमजोर बोट नाही त्या केसर सिंहाची.
अबू मेला खाली माझे
मुठी पिरगाळणे इतकी पोलादी ताकदीची आहे ती.
वरती जा, वरती जा, ये वरती जा.
एक दोन दिवसात बादशाकडून मोठी कुमक येऊन पोचेल. आपल्या साबाजीला हाताशी धरून त्या शिवाजीचा सारा मुलूक जाळून फस्त कर. साबाजीला जहागिरीची लालूच दाखवली ना की कोणतंही कृत्य करायला तुला मदत करील तो, समझा?
हुजूर, बाहर दुश्मन की ओर से एक जासूस आया है, वो आपसे मुलाकात चाहता है.
भेज दो उसे अंदर.
जी हुजूर.
शिवाजी महाराजांनी खरिता दिला आहे व लग- तातडीने जबाब मागितला आहे.
इस्माइल, देख.
जय हुजूर.
किल्लेदार केसर सिंग यास राम राम. आपण मूळचे हिंदू, आमचे भाई. तुमच्यासारख्या शमशेर सिंग बहादरानं मोगलांची चाकरी करणं आम्हाला पटत नाही. तुम्ही जर आम्हाला येऊन मिळालात तर तुम्ही तुमची आम्ही बडी इज्जत करू. किल्ल्यासह किल्ल्याची जागरी तुम्हाला आम्ही दहान करू. विचारार्थी उत्तर द्यावे. शिवाजी राजे भोसले.
नहीं, ऐसा कभी नहीं हो सकता, ये नामुमकिन है. जाओ, अपने नादान राजा से कह दो, केसर सिंह तुम्हारी चाल जान चुका है. जाओ.
जे तुम्हाला काही सांगायचं असेल ते या खलित्यात लिहून द्या.
इस्माइल,
जी हुजूर.
शिवाजी को लिख दो, तुम हमारी दोस्ती चाहते हो तो अपनी पुंडाई छोड़कर हमारी शाही चाकरी में आ जाओ, इसी में तुम्हारी भलाई है. न मानोगे, केसर सिंह तुम्हारी बर्बादी किए बिगर नहीं छोड़ेगा. शैतानों को शैतान बनाकर सब हिंदुओं को मिट्टी में मिला दूंगा. ये मेरा आखिरी जवाब है. जाओ, रवाना करो उसे.
जी हुजूर, चलो.
सलाम किल्लेदार साहेब, सलाम.
किती मोठा श्वास.
आओ आओ साबाजीराव,
क्या खबर बात?
आपल्या हुकमाप्रमाणे त्या शिवाजीच्या मुलखात जाळपोळ आणि लुटालूट चालू केली आहे. पण प्रत्येक ठिकाणी जोराचा प्रतिकार केला जातो. काही वेळा तर त्या शिवाजीचे मावळे असले तर सपशेल माघार घ्यावी लागते आणि माघार घेऊन जीव वाचवावा लागतो आम्हाला.
तू बस ना, माझे नाही.
किल्लेदार साहेब, हे पाच पंचवीस जणांचं काम नाही.
येऊ का?
मला जर तुम्ही आणखी कुमक द्याल तर त्या बदमाश शिवाजीला इथे तुमच्या पायाशी आणून उभा करेल.
थोडा धीर धरा साबाजीराव. बादशाहकडून मोठी कुमक येताच इस्माईल साहेब खानासहित पाचशे कडवे अरब देतो तुमच्या जोडीला. ठीक आहे?
<laughs> वा वा किल्लेदार साहेब, असं होईल तर काही चिंता करायला नको.
ए, पाणी पिये जाऊया.
त्या शिवाजीच्या मुसक्या बांधून आणल्या नाही तर हा साबाजी निंबाळकर म्हणून नाव नाही.
बंद कर, बंद कर. अरे पॉज कर, पॉज कर, पॉज कर. अरे पाणी.
शिवाजी आता मला घाबरलाय. माझ्याशी दोस्ती करण्याचं नाटक करतोय तो.
किल्लेदार साहेब, एवढं मात्र करू नका. त्या जावळीचा वाघ तो चंद्रराव मोरे, त्याची याच युक्तीनं त्याने गर्दन मारली होती. शिवाजी ज्या वेळेस तुमच्या बरोबर दोस्तीची भाषा करेल त्यावेळेस त्याने तुमचा घात केला समजा.
ये हम जानते हैं, लेकिन ये तो बताओ तुम किस कारण आए हो?
एक महत्वाची बातमी माझ्या हाती लागली. आज कित्येक वर्ष राजकारणापासून अलिप्त राहिलेला तो थेरड्या ज्योत्याजीराव त्या शिवाजीला जाऊन मिळालाय. आणि शिवाजीचं राजस्थान कारस्थान म्हणजे अगदी बुढ्या जामुवंतांच्या अकलेप्रमाणेच चालतं. तरी त्या ज्योत्याजी पासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि या पुढं त्याला मात्र मोकळा सोडता कामा नये.
मग अशा माणसाला कैद करून का आणलं नाही आमच्या समोर?
एवढं सोपं नाही ते काम. तो थेरडा ज्योत्याजी लढवय्या आहे, अगदी पाच पंचवीस जणांना आटपणारा नाही तो. आणि त्यात जर त्याच्या बरोबर शिवाजीचे मावळे असले तर अगदी बघायलाच नको.
ठीक आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे मावळे घेऊन जा बरोबर, वाटलंही घेऊन जा बरोबर.
एवढी मदत मिळाल्यावर तर अगदी भेटीला त्या शिवाजीला घेऊनच येतो मी.
या.
आता आता खाली जाऊ नको.
ए कोण आहे खाली बस ये मानस.
मोठा अचंबाच वाटतो.
ही बंद कर.
काही कारण नसताना माझा घोडा का बरे उधळला?
इकडे
त्याला तुटकारलं, आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण ते बेभान झालेलं जनावर मला पाठीवरनं उलट टाकून चौफेर जंगलात उधळलं.
इकडं जरा. इकडं.
माझं नशीब बलवत तर म्हणून खरचटण्या पलीकडे
कोण रे एक गप बसतोय.
साई कुठं?
काही लागलं नाही.
ए तुझ्याकडे ते
झापूक
दिवस तर मावळतीला गेला.
घेतलंस का बॉल? माझ्याकडे नव्हती.
आता अंधाराचं साम्राज्य सुद्धा चालू होईल.
काहीच जरा पायाशी करा.
वाघ सिंहासारखी ती क्रूर जनावरं आपला भक्ष्य शोधायला जंगलातून बाहेर पडतील.
अरे
मोठा बिकट प्रसंग येऊन ठेपला.
कोणाची बॅटरी?
मोहित्या.
जंगल पायी जंगल तुडवीत जावं म्हटलं तर मुक्कामी पोचेपर्यंत मध्यरात्र टळून जाणार.
आता परत बंद केला ना ही लाईट वरती आवाजच मारतो, आवाजच मारतो.
कोण कुचबुटलं तिकडे?
पाठी
आता पावलांचा देखील आवाज येऊ लागला.
सगळी
वाटमारी करणारे दरोडेखोर तर नसतील ना जंगलात दबा धरून बसलेले?
राम राम ज्योतेजीराव, राम राम.
कोण? साबाजी निंबाळकर. अरे बरा सापडलास हरामखोरा.
असे रागवू नका, तुम्हाला मी मदत करायला आलोय. त्या पलीकडे त्या झाडाला मी माझा घोडा बांधून ठेवलाय. जर तुम्हाला खरोखरच जरुरी असेल तर तो तुम्ही घोडा घेऊन येऊ शकता.
अरे तुझ्या मदतीची मला गरज नाही, मी पायी जाईन.
असे निराश करू नका मला ज्योतेजीराव. मी परोपकार करायचं व्रत घेतलंय आणि या अगोदर परोपकार करण्यासाठी मला कोण गिराईकच मिळेना.
उठ रे सोम्या पिटकाला.
आणि प्रथम तुम्हाला मी गोत्यात आणलं आणि आता तुम्हाला मी मदत करायला आलोय.
मोहित तिकडे आहे. मोहित मग तू कोण?
आयुष्यात निदान तुमच्या पुढे उपकार केला असता तरी पुण्य माझ्या पदरी पडू दे.
मोहित थोडा आ
बदमाश माणसा, आता सारा प्रकार लक्षात आलाय माझ्या.
मग तू कोण? हा मोहित्या हर्ष
म्हणजे माझा घोडा तूच उधळलास तर.
बोला माहिती हर्ष.
<laughs> बरोबर ओळखलं. आणखीन एक चीज उडवायची बाकी ठेवले मी, पण ती तुम्ही स्वकुशीने द्याल
दगड मारला. मेला बाळ त्याने
काय आला रे?
अशी माझी अपेक्षा आहे
मारला की नाही? दगड मारला.
काय मारला?
काय माहित.
ज्योत्याजीराव. ज्योत्याजीराव, तुमच्या मुलीला गिरजेला मी लग्नाची मागणी घालतोय माझ्यासाठी.
चमकू नको. चमकू नको, जाऊ दे चल.
अरे तुझ्यासारख्या देशद्रोह्याला माझी मुलगी मी कदापि देणार नाही.
हाय वाटत.
तिच्याशीच लग्न करण्याचा निर्धार केलाय मी.
भरपूर आहे.
तिचं कल्याण व्हावं, तुमची होणारी विटंबना टाळावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर निमूटपणानं माझ्या म्हणण्याला होकार द्या. त्यात तुमचंही आणि तुमच्या मुलीचंही भलं होईल.
व्हिडिओ कर चांगली.
आणि हट्टाला पेटून जर तुम्ही नकार दिला तर कोणत्याही अमानुष मार्गाचा अवलंब करून माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
अरे नादान माणसा, तुझ्यासारख्या हरामखोरांच्या धमक्यांना मी नाही भेगालत. अरे तुझी काय मजाल माझ्या गिरजेकडे वाकड्या नजरेने पाहण्याची.
बिदाल.
अरे तसं करून तरी पहा. अरे नाही तुझे डोळे तुझ्याच हातात काढून दिले तर ज्योत्याजी नाव नाही सांगणार.
असं ज्योत्याजीराव, या साबाजीला अजून तू पुरत ओळखलं नाहीस. हा साबाजी मनात आणेल ते करू शकतो.
अरे जा, तुला काय हवं ते कर, मी नाही पर्वा करत त्याची. अरे परक्याचे पाय चाटणारा कुत्रा तू. अरे तुझ्यासारख्या शंडाचा मगदूर ओळखून आहे मी.
<laughs>
अरे म्हातारा जरी झालो असलो तर तुझ्यासारख्या पाच दहा हैवानांना पाणी टाकल्यावर मनगटात ताकद आहे माझ्या.
एवढी खमेंड ठीक आहे.
ए
तुझ्या त्या दोन्ही खिंडीच्या वाटा माझ्या पन्नास जवानांनी रोखून
अरे माहिती आहे.
थांब जरा, वर होतो.
घेतलंय. फक्त अवकाश एवढाच आहे हाक मारण्याची.
अरे हलवू नको त्याला.
अरे क्षणात चट्टी उडवून टाकतील तुझी. ज्योत्याजीराव, अजूनही विचार करा आणि माझं म्हणणं ऐकून घ्या.
बघू ते रे.
त्या गिरजेच माझ्याशी लग्न लावून देणार की नाही?
किती वाजलं?
नाही नाही नाही, त्रिवार नाही. अरे तुझ्यासारख्या बदमाशाला माझ्या मुलीचा पाय पोशही दिसणार नाही.
एवढी खमेंड इस्माईल खान,
यार किती वाजले बघ. दोन मिनिटं वरती कर.
यह शिवाजी का अरे बाज खालबाजी गिरफ्तार कर लो यहाँ.
फोन.
शिपाई.